लोकमत समूह व सहाय्यक संचालक आरोग्य सेवा कुष्ठरोग कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महामॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेस आज आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आला. महामॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन कोल्हापूर पोलीस ग्राउंड येथे करण्यात आलं होतं. यावेळी प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर दिलीप माने, उपसंचालक कोल्हापूर मंडळ कोल्हापूर, डॉक्टर सुप्रिया देशमुख मॅडम, जिल्हा शल्यचिकित्सक कोल्हापूर हे प्रमुख उपस्थित होते. यावेळी विजेत्यांना जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांच्या हस्ते सर्टिफिकेट व बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. सहाय्यक संचालक कुष्ठरोग डॉक्टर हेमलता पालेकर यांचेमार्फत महामॅरेथॉनसाठी उपस्थितांना कुष्ठरोग प्रतिज्ञा देण्यात आली. जिल्हा परिषद आरोग्य विभाग यांच्यामार्फत वैद्यकीय सेवा पुरवण्यात आली. अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर उत्तम मदने, डॉक्टर वैभव शिंदे, वैद्यकीय अधिकारी कोल्हापूर ए एन शास्त्री, अ वैप आर के पवार, व्ही पी कुरुंदवाडे, अवैप वाडकर, अवैस महादेव पाटील व अवैस श्री नकुल कुलकर्णी, श्री नकुल कर्णी अवैस उपस्थित होते. मराठी यस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.